काय म्हणतात ना, एक विचारायचं होतं की आपल्या संतांनी जे सांगितलं ना की हे विश्वाची मा-, काय म्हणते वृक्षवल्ली आम्हा सोयरी, सगळ्यांनी सांगितलं.
agnihotra. हा बोला की.
पण मला आश्चर्य का वाटतं की ह्याचं जतन जास्त, आता मी, मी सिंगापूरला होतो तर ते लोक त्याचं जतन जास्त करतात, आपल्या लोक मग त्यांना हे गोष्टी माहित सुद्धा नाही, पण त्याचं ते जतन म्हणतात ना, म्हणजे ज्या वृक्ष म्हणजे जमिनीचं हे कस किंवा जे म्हणतात ना, आणि आपल्याकडे ते एवढं सांगून संतांनी सांगून सुद्धा त्या गोष्टीवर कधी कधी त्याबद्दल आश्चर्य वाटतं की
हा हा मग पोषण. आता मागच्या वेळेस जे मी आक्रमण होण्याच्या अगोदर परकीय आक्रमण आपल्याला कशाच्या बेसवरती झाली, तर जग हे विकसित होतं, विकसनशील होतं, पण भारत हा मागास देश होता त्यावेळेस.
हा.
पण मागास देशाकडे जगाच्या अर्थव्यवस्थेत सत्तर टक्के पैसा कसा काय असू शकतो, कशाच्या बेसवरती एवढा पैसा आपल्याकडे आहे?
हम्म. हम्म.
ह्या कारणासाठीच आपल्या भारतावरती ही आक्रमण झाली. मग हे आक्रमण करते वेळेस त्यांनी काय केलं की आपली शेती असेल, आयुर्वेद असेल, आपले शिक्षण प्रणाली असेल, ह्या सगळ्यांवरती त्यांनी हल्ला केला. हे जे जेवढं जेवढं चांगलं होतं त्यांनी ते घेऊन गेले आणि हे नष्ट करून त्यांच्याकडली शिक्षण प्रणाली, त्यांच्याकडलं आपली शेतीची पद्धती, त्यांच्याकडलं आरोग्याच्या भौतिक सोयी सुविधा असतील ती आपल्याला दिली त्यांनी.
हम्म.
म्हणजे आपण मागास नव्हतो, त्यांच्या दृष्टिकोनातून आपण मागास होतो, पण आपण जगात प्रगत होतो त्यावेळेस. का तर जगाच्या अर्थव्यवस्थेत सत्तर टक्के अर्थव्यवस्था जर भारताकडे असेल तर आपण प्रगत आहे का मागास आहे?
हो.
नक्कीच आपण मागास नव्हतो, पण त्यांच्या दृष्टिकोनातून आपण मागास होतो.
हो, बरोबर. हम्म.
पण आपल्यात त्यावेळेस भारतात सोन्याचा धूर निघत होता असं लोक म्हणत.
बरोबर.
सोन्याचा धूर म्हणजे काय, तर आर्थिक सुबत्ता होती, आरोग्याची सुबत्ता होती, शेतीची सुबत्ता होती, नैसर्गिक साधन संपत्ती इतक्या प्रचंड प्रमाणात होती की ती जगात कुणाकडे नाही.
हम्म.
मग हा बेस काय आहे, ह्या बेससाठी त्यांनी आपल्यावरती आक्रमण केली आणि त्या आक्रमणातून त्यांनी काय केलं तर ह्या सर्व गोष्टी नेल्या. नालंदा विद्यापीठ, तक्षशिला विद्यापीठ ही आपल्या शिक्षणातली सर्वात उत्कृष्ट विद्यापीठ होती की जगातून आज आपण जसं इंग्लंडच्या ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला जातोय, कोण पंजाबला जातोय, सॉरी कोण जपानला जातोय, आज आपण अभिमान सांगतो की फॉरेन रिटर्न नाही मी, पण त्यावेळेस जगातली शिक्षणासाठी भारतात येत होते.
हो, बरोबर.
कुठं तर तक्षशिला विद्यापीठामध्ये, नालंदा विद्यापीठामध्ये.
हो, बरोबर.
त्यावेळेस ते अभिमान सांगत होते की आम्ही तक्षशिला विद्यापीठामध्ये पदवी घेतली, आम्ही नालंदा विद्यापीठामध्ये घेतली. म्हणजे जगात त्यावेळेस भारत हा महासत्ता होता.
हो.
आज आपण जे महासत्तेचं स्वप्न बघतोय त्यावेळेस तो जगात होता, पण काय झालं की आपल्याच काही चुकांमुळे आपण मागास होत गेलो.
बरोबर.
मग त्यावेळेस जर तेवढं स्थापत्यकला बघितली, आज आपल्याला आपला आपलं घर बांधता येत नाही, पण दगडी बांधकाम बघा जुनी वर्ष होऊन गेली, स्थापत्यकला एवढी प्रचंड चांगली होती. ब्रिटिश कालाच्या अगोदर शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले आहेत, त्यांना अजून काही नाही, पण आपला इथं आज दोन वर्षापूर्वी बांधलेला रस्त्यावरचा ब्रिज पडतो, म्हणजे का तर आपली स्थापत्यकला ते घेऊन गेलेले आहेत, आपली शेती ते घेऊन गेलेले आहेत, आपले जे आरोग्य आहे ते घेऊन गेलेले आहेत आणि ते डेव्हलप करतायत, ते तिथं वापरतायत. का तर तेवढं पोषक वातावरण त्यांच्याकडे नसताना सुद्धा त्यांनी डेव्हलप केले. आपल्याकडे सगळं आहे. आपल्यासारखे तीन ऋतू जगात कोणत्या, हे तीन ऋतू कोणत्याच देशात नाहीत.
जगा ह्याच्यात नाही.
ते आपल्याला नैसर्गिक देणगी.
हो.
तिन्ही ऋतू आपल्याला, आपल्याकडं नैसर्गिक साधन संपत्ती खूप विपुल आहे जगापेक्षा, पण आपली मानसिकता ही पाश्चिमात्य झालेली आहे.
हो.
आपण गुलाम झालोय, मानसिक गुलाम झालोय, म्हणून आपल्याला आज ही वेळ आलेली आहे. तर आपण जर ही मानसिकता सोडली, आपण जर ही गुलामगिरी सोडली ना, तर आपण परत आपल्या आपल्या मूळ पदावरती जाऊ शकतो. आज ते लोक शिकवतायत, तुम्ही वापरा. आज आपण पाश्चात्य, आज जर शिक्षण बदल करायला गेलो, आज आपण आम्ही शिक्षण क्षेत्रात आम्हाला माहित आहे की आज काय घडामोडी घडतायत, शेतीमध्ये काय बघितलं आपण, आपली शेती परत आपल्याला त्यांनी शिकवायला चालू केली. पण आज आपण आपण शिक्षणामध्ये सुद्धा आज आपण काय मल्टीमीडिया वापर चालू केला, स्क्रीन चालू केली. पण आज जग कुठं गेले हे आपल्याला माहिती आहे का? जग परत आपल्या खडून फळाकडे चाललेलं आहे. आज त्या देशाने त्यांच्या वर्गातल्या पूर्ण मल्टीमीडिया पूर्ण सुविधा हटवलेल्या आहेत आणि वर्गात काय ठेवले, फक्त खडू आणि फळा, जो पूर्वीचा आपल्याला मराठी शाळेमध्ये दिसत होता.
हो.
फळा कसला? ब्लॅक अँड व्हाईट फळा, कलरचा नाही, व्हाईट बोर्ड नाही, आणि पांढरा खडू. हे जगानं आज स्वीकारायला चालू केलं. का तर वर्गातून शिक्षणामध्ये आपल्याला भावनिकताच कसली जाईल. शिक्षक ही शिकवतोय तो यंत्राद्वारे शिकवतोय, विद्यार्थी शिकतोय तो मशिनरीद्वारे शिकवतोय. म्हणजे भावनिक अटॅचमेंट जी म्हणतो आपण ते आज तिथं राहिलेली नाही. आणि हे जे ड्रॉबॅक त्या देशांनी भोगलेत म्हणून त्यांनी आता काय केलं तर खडून फळा ही प्रत्यक्ष मोहीम वर्गात तिथं राबवली. त्याच्यातून काय होतं तर तो शिक्षक आणि विद्यार्थी भावनिक जोडला जात होता, भावनिक विकास त्या विद्यार्थ्याचा होत होता. म्हणून तो समाजामध्ये वावरताना सुद्धा तो एक भावनाशील व्यक्ती म्हणून राहत होता. सर्वसामान्य व्यक्तीचा किंवा आपल्या आसपासच्या व्यक्तीचा तो भावनिक विचार करत होता आणि त्याप्रमाणे तो आपलं वर्तन ठेवत होता. आज आपण भावना शून्यच आहे, आपल्याला आपण सोडून काही करत नाही.
तुम्ही म्हणा म्हटल्या तुम्ही म्हटल्याप्रमाणे बरोबर म्हणाला तुम्ही की आपली जी गुरुकुल सिस्टीम सनातन धर्मामध्ये होती ती टोटल त्याच्यावर त्यांनी डिस्ट्रक्ट केली आणि आता ती परत तिकडे येत चालली आहे.
हॅलो, होते डिस्ट्रॅक्ट.
आणि नॉर्मली आता ते कोणतं काय बोलतात माहितीये का, म्हणजे जसं तुम्ही म्हटलात की सर्वांगीण विकासामध्ये seven aspects of life can be health, wealth, spirituality आणि त्या लोकांनी आतापर्यंत काम कुठे केलं, मटेरियलिस्टिक आणि फिजिकल वर्ल्ड मध्ये.
okay, सगळं
पण आता ते परत आपल्या म्हणजे म्हणजे सूक्ष्मात आणि स्थूलात दोन्हीकडे ते वर्कआउट चालू आहे.
बरोबर. तुला त्यांनी फक्त आता पण दिखाऊपणा केला, त्यांना भौतिक सुखाकडे त्यांनी फक्त लक्ष दिलं होतं, आध्यात्मिक सुखाकडे त्यांचं लक्ष नव्हतं. पण आपल्याकडे कसं होतं की आपल्याकडे पूर्ण बॅलन्स होता, भौतिकही सुख होतं, आध्यात्मिकही सुख होतं आणि आर्थिकही सुख होतं.
बरोबर. हम्म.
म्हणजे टोटली बघायला गेलं तर भारत हा त्यावेळेस समृद्ध देश होता, मागास नव्हता.
बरोबर.
पण त्यांना काय वाटत होतं की आपल्याकडच्या भौतिक साधन सुविधा आहेत ह्याच्या दृष्टिकोनातून हा देश मागास आहे.
बरोबर. हम्म.
ह्या भौतिक साधन सुविधा देश वापरत नव्हता. पण त्यांना नंतर कळलं की ह्या यंत्रांचा, ह्या मशिनरींचा काय ड्रॉबॅक आहे आणि आपल्या पिढींवरती आणि आपल्या मुलांवरती काय परिणाम होत चाललाय हे त्यांना त्यावेळेस कळलं. त्यावेळेस त्यांनी अतिक्रमण करून आपल्यावरती आपल्याकडल्या सुविधा नेल्या आणि त्यांच्या आपल्याला दाखवून दिलं की हे चांगलं आहे, हे तुम्ही वापरा, ह्याच्यात प्रगती होईल.
हम्म. हो.
मग आपण त्या मृगजळा मागे पळत चाललो आणि आज आपण असं एवढं पळत पुढे आलोय की आज आपल्याला आपली मागची वाट पूर्ण त्यांनी पुसून टाकलेली आहे. आपलं पूर्ण मागचं त्यांनी मिटवलेलं आहे. ते सांगाल त्यात आपल्याला वाटतं की खरं आहे.
बरोबर.
ह्या गोष्टी घडलेल्या आहेत आपल्याला.
आणि मग मगाशी तुम्ही ती चेन सिस्टीम सगळी मस्त सांगितली, म्हणजे एक बोंगा आणि काय म्हणतात ना सगळं बॅक्टेरिया, ते मस्त समजलं. म्हणजे एव्हरीथिंग is depend, जे आपण आपण म्हणतो हे विश्वाची माझे घर, हे सगळं इंटरकनेक्टेड आहे.
घर
कोणाला तुम्ही सोडून किंवा कमी हा, कमी किंवा न- न- हे नाही प्रत्येकाचं एक म्हणजे ते एक मस्त सांगितलं तुम्ही.
इंटरकनेक्टेड आहे. कुणालाच तुम्ही हा.